Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार बांधवांनो, मी पंकज शहाणे, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. आज 2 जून आहे, 2 जून 2025 आणि ये रे माझ्या मागल्याप्रमाणे तुळजापूरमध्ये पुन्हा चोराचं सत्र चालू झालेलं आहे काय, अशी ह्या ठिकाणी परिस्थिती घडलेली आहे. इथं आहे डॉक्टर कुलकर्णी साहेब, अजिंक्य रेसिडेन्सी, नळदुर्ग रोडला पाण्याच्या टाकीच्या समोर दुसऱ्यांदा हा प्रसंग घडलेला आहे. सर्व मान्यवर आहेत आणि पुन्हा एकदा भीतीचं वातावरण ह्या ठिकाणी पुन्हा तयार होत आहे का आणि ह्याच्यावर प्रशासन काय ह्या ठिकाणी अंकुश लावणार? आता हे एक चित्र आहे. आपलं डॉक्टर साहेब आहेत, त्यांना विचारूया. आणि नमस्कार डॉक्टर साहेब, पुन्हा एकदा चोरी झालेली आहे. आता तुमचं हार्दिक अभिनंदन करावं का निषेध व्यक्त करावं का, काय परिस्थिती काय करावं? होय.
काय दोन दोनदा तीन तीनदा म्हणजे अजून काय करायचं?
अवघड आहे.
ही कुठली पद्धत झाली?
CCTV आहेत, पण हे पण आता नाईलाजानं CCTV बंद केले, कारण की चोरून आले सगळं, DVR चोरून हिन चोरून. आणि हे आपण बघू शकता अजिंक्य रेसिडेन्सी. दाखवा काय झालं नेमकं, कसं फोडलंय.
समोरच्या काय लक्ष देत नाहीत. आता गेल्या वेळेस कंप्लेंट केली, काही नाही दखल. येऊन 5 मिनिटात त्यांचं निरीक्षण झालं फक्त.
होय.
आम्ही 4 तास बाहेर
असू दे मित्रांनो, हे बघू शकता हो का, इथं पूर्ण तीच तुळजापूरवासियांनो सावधान, पुन्हा आता तीच पद्धत चालू झालेली आहे चोरीची.
की पण आम्ही पण तीन तीन वेळेस आमच्या घराची चोरी व्हायला लागल्यात.
दाखवा म्हणजे काय झालं.
हे बघा.
तर माझी विनंती आहे मित्रांनो की ह्या छाडा लागला पाहिजे चोर.
सगळं आमचं सगळं उचकून टाकलंय, सगळे केले इकडे ड्रेस.
दरवेळेस गेल्या वेळेस पण चोरी झाली होती. किती दिवस झाले गेल्या वेळेस चोरी होऊन? वर्ष दीड वर्ष?
6 महिने झालं.
6 महिने.
6 महिने फक्त?
महिने झालं.
दिवाळीच्या नंतर एक 15 दिवसात.
हा, नाही, हा दिवाळीच्या नंतर 15 दिवसात.
तर मित्रांनो, दुसऱ्यांदा चोरी झालेली आहे अजिंक्य रेसिडेन्सीमध्ये. कुलकर्णी साहेबांचं घर बघू शकता आणि फोडलेलं आहे सर्व इथं. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याने काय मौल्यवान काय ठेवलं नाही पहिल्या ह्याच्यातून धडा घेऊन. तर तुम्ही पण ह्या ठिकाणी कोणीही ठेवू नका घरात, कोणतंही घर असू द्या मित्रांनो, एकदा चोरी झाली दुसऱ्यांदा चोरी होऊ शकते. हे आपलं जनजागृतीचा प्रयत्न आहे आणि प्रशासनाला विनंती आहे की ह्याचा छडा लावून चोरांना चोरीला पूर्ण अटकाव बसला पाहिजे. नागरिकांनी पण सावध सजग राहिलं पाहिजे. आता ह्यांचा सावधपणा काय?
किचन मध्ये पण सगळं पाणी.
हो हो, डबे ना डबे उचकटलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो डब्याखाली गॅस खाली काय ठेवू नका. चोर अतिशय शातीर झालेले आहेत. वरचं माल चेक करतात, डबे चेक करतात, बरोबर आहे, सगळं चेक करतात. तर ह्या ताईंचा ह्या ठिकाणी मित्रांनो दुसऱ्यांदा चोरी झालेली आहे. अतिशय दुःखदायक प्रसंग आहे. तुळजापूरच्या नागरिकांनी एवढीच विनंती आहे, आता ह्याच्यातून धडा घेऊन प्रशासनानं पण ह्यांना अटकाव घातला पाहिजे चोरांना कायमस्वरूपी.
तरी काल अमाऊंट होती म्हणून मी एकटं म्हणून म्हणलं थांबलो नाही.
बरं, अमाऊंट होती का?
हा.
अरे बापरे, असं काहीच करू नका. अमाऊंट असली की थांबू नका.
नाही, गावाकडे गेलतो मी.
बरं झालं, बरं झालं.
आता काय पोलीस स्टेशनला आपण किती जरी सांगितलं तरी 5 मिनिटामध्ये हे होतंय.
होय की?
पुन्हा काहीच त्याचा निर्णय
आमच्या मशीनी वगैरे सगळ्या उचकल्यात.
होय होय.
स्कॅनिंगच्या मशीन ते आहेत.
बरं, तर माझी विनंती मित्रांनो, घरी मौल्यवान काय ठेवू नका.
लॅपटॉप आहे का?
ह्याने ठेवलं नव्हतं ही, नाही तर चोरीला तुमची 100% रक्कम गेली असते. सोनं ठेवलं असतं गेल्या वेळेसारखं.
नाही, एकटा असलो असतो तर मला पण त्रास झाला असता ना.
मारला असतं तुम्हाला, हो.
हा, एकटाच होतो, अमाऊंट होती.
हो, अगदी अमाऊंट होते.
हा.
त्यामुळे मित्रांनो, कुलकर्णी साहेबांच्या घरी चोरी झालेली आहे.
एवढं सगळं असून काय काय नाही.
प्रशासन नक्की नक्की दखल घेईल एवढी या ठिकाणी आशा व्यक्त करूया मित्रांनो. छडा लागेल. धन्यवाद बांधवांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकसेवा फाउंडेशन, तुळजापूर.
सुरक्षित माणूस.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.